धुळे शहरातल्या मालमत्ताधारकांकडून मनपाच्या वतीने वसुली मोहीम हाती घेण्यात आली होती. मात्र वसुली मोहिमेला पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नसल्याने मनपा प्रशासनाच्या वतीने 18 ते 31 मार्चपर्यंतच्या कालावधीत मालमत्ता करावरील 100% शास्ती माफीचा निर्णय घेण्यात आला. मात्र शास्ती माफीचा निर्णयाच्या आदेशावरून पालकमंत्री आणि आमदारांनी दोघांनीही आदेश दिल्याचा दावा केला आहे. त्यामुळे नेमका मनपा प्रशासनाला कुणाचा आदेश होता, असा प्रश्न सर्वसामान्य धुळेकरांना पडला आहे. 2 दिवसापूर्वीच आमदार अनुप अग्रवाल यांच्या कार्यालयाकडून मनपा आयुक्तांना शास्ती माफी करण्याचं पत्र पाठवण्यात आल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या. मात्र दुसऱ्याच दिवशी पालकमंत्र्यांनी देखील मनपा आयुक्तांना शास्ती माफी करण्याचे निर्देश दिल्याच्या बातम्या त्यांच्या कार्यालयाकडून पाठवण्यात आल्या. नेमके शास्ती माफीचं श्रेय कुणाचं, आमदारांचं की पालकमंत्र्यांचं, याबाबतची चर्चा धुळे शहरात रंगू लागली आहे. मात्र श्रेय कुणाचंही असो, धुळेकर नागरिकांना मालमत्ता कराचा शास्ती माफीचा दिलासा मिळाला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
कसा देत नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
सफाई कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात संघर्षवादी सफाई कामगार संघटनेच्या वतीने क्युमाइन क्लब येथे 3 दिवसांचं धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. मनपा प्रशासनाने प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत सफाई कामगारांना घरे बांधून द्यावी, सफाई कामगारांच्या वारसांना 30 दिवसात नियुक्ती द्यावी, सफाई कामगारांच्या मुलांना व मुलींना मानधन तत्वावर नोकरी द्यावी, सेवानिवृत्त सफाई कामगारांना वाढीव उपदानाची व सातव्या वेतन आयोगाची रक्कम त्वरित देण्यात यावी, महानगरपालिका कर्मचारी व सफाई कामगार यांच्या ॲडव्हान्समध्ये वाढ करण्यात यावी, सफाई कामगारांना त्यांच्या सुरक्षेसाठी साडी, गणवेश, स्वेटर, चप्पल, बूट, गमबूट, पाट्या, झाडू, गटर पावडी इत्यादी तात्काळ देण्यात यावे. यांसह इतर विविध मागण्यांसंदर्भात सफाई कामगारांनी 3 दिवसांचं धरणं आंदोलन पुकारलं आहे.
संघर्षवादी सफाई कामगार संघटनेतर्फे आजपासून सफाई कामगारांच्या मागण्यासंदर्भात 3 दिवसीय धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात महापालिका प्रशासनाला आम्ही 15 दिवसापूर्वी पत्र दिलेले आहे. तर आमची सर्वात पहिली मागणी अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत सफाई कामगारांना 650 स्क्वेअर फुटाचे घरं बांधून द्यावी. कारण दरवर्षी हा जो 2-2 कोटी रुपये निधी येतो राज्य शासनाचा, हा निधी परत जातो. महानगरपालिका प्रशासनाने याच्यावर कुठलीच कारवाई केली नाही. आज तगायत ती कारवाई झालेली नाही. तरी महापालिका प्रशासनाने त्यावर कारवाई करावी. दुसरी आमची मागणी अशी आहे की सफाई कामगारांच्या मुलांना मानधन तत्वावर नोकरी द्यावी. जे शिक्षित असतील, पदवीधर असतील, त्या हिशोबाने त्यांना ज्या जागी पात्रता असेल त्या जागी त्यांना नोकरी देण्यात यावी. आमची तिसरी मागणी अशी आहे की सफाई कामगारांच्या वारसांचे जे प्रलंबित प्रकरण आहेत त्या प्रलंबित प्रकरण तात्काळ निकाली काढावी. कारण जेणेकरून 2-2 3-3 वर्षापासून जे प्रकरणं थांबलेत तर त्या प्रकरणांना न्याय द्यावा आणि त्यांच्या सफाई कामगारांच्या मुलांना न्याय मिळावा, ही आमची तिसरी मागणी आहे. आमची चौथी मागणी अशी आहे की सेवानिवृत्त सफाई कर्मचारी जो आहे 1/1/16 पासून 7 वेतन लागलेलं आहे. आज कमीत कमी त्याला 10वं वर्ष चालू आहे वाटतं, 10वं वर्ष झालेलं आहे, तरी त्याच्या रकमा घेणं बाकी आहेत. त्या कामी महापालिका प्रशासनाने लक्ष द्यावं, ही आमची चौथी मागणी आहे. आमची पाचवी मागणी अशी आहे की महानगरपालिकेतील जे कार्यरत कर्मचारी आहेत, सफाई कामगार असो वा कार्यालयीन कर्मचारी असो, यांना जो मिळणारा ॲडव्हान्स आहे ते फक्त 12,500 रुपये. 12,500 रुपयामध्ये दिवाळी, 14 एप्रिल किंवा रमजान हे सण साजरे होत नाही. कारण एवढी वाढती महागाई आहे, त्यामुळे तेवढ्या पैशामध्ये त्यांचा सण साजरा होत नाही. तर ती रक्कम वाढवून 25,000 रुपये करण्यात यावी, अशी आमची चौथी मागणी आहे. आमची पाचवी मागणी अशी आहे की सफाई कामगारांना दरवर्षी बदलत्या ऋतूप्रमाणे छत्री, रेनकोट, स्वेटर, मफलर, तुम्हाला सांगू त्यांना ड्रेस, गणवेश, साड्या हे दिलं जातं. आणि दुसरी गोष्ट, त्यांना ज्या कामासाठी लागणारं साहित्य आहे, पाटी, पावडे, झाडू, गटर पावडी, तुम्हाला सांगू गंबूट, हे त्यांच्या कामासाठी लागणारे साधनं आहेत. हे साधनं पूर्वी सर्व दिले जायचे, पण आता महापालिकेने ते देणं बंद केलेलं आहे. ते त्वरित सुरू करावं आणि कर्मचाऱ्यांना ते साधनं द्यावी, कामगारांची साधनं द्यावी आणि त्यांना जे लागणाऱ्या ऋतूप्रमाणे गणवेश, साड्या, रेनकोट, छत्री हे त्वरित त्यांना देणं सुरू करावं, अशी आमची सहावी मागणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की 3 महिन्यापासून कामगारांचे पगार हे 10 तारखेनंतर उशिराने होत आहेत. तर राज्य शासनाला आमची विनंती अशी की जी तुम्ही निधी पाठवतात तो निधी जर वेळेवर आला तर कामगारांचे पगार हे 5 तारखेच्या आत होतील. ती निधी वेळेवर येत नसल्यामुळं कामगारांचे पगार 20-20 तारखेपर्यंत होत आहेत. 3-4 महिन्यापासून सतत असं होतं आहे. तर त्यासाठी महानगर पालिका प्रशासनाने राज्य शासनाला पाठपुरावा करून तो निधी लवकरात लवकर कसा मिळवता येईल या कामी महापालिका प्रशासनाने दखल घ्यावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत आमच्या मागण्याची दखल महापालिका प्रशासनाने घ्यावी अशी आमची त्यांना विनंती आहे.
यावेळी संघर्षवादी सफाई कामगार संघटनेचे मुनाफ शेख कादर, बाप्पू खरात, राजू पगारे, किशोर मोरे, वसीम शेख, मोहन शिंदे, अशोक खैरनार, समशेर बेग, आसिफ बेग यांच्यासह सफाई कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शहरातल्या विविध भागात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले आहे. अशातच मोकाट जनावरांना पोषक असं वातावरण मिळत असल्याने मोकाट जनावरांसह नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. शहरातल्या विविध भागात साचलेला कचऱ्याचा ढीग कधी उचलला जाणार असा सवाल धुळेकर नागरिक करू लागले आहे. शहरातला तहसील कार्यालयातला परिसर, जेल रोड परिसर, अप्पर तहसील कार्यालयाबाहेरचा परिसर, मौलवीगंज यांसह विविध भागातला परिसर कचऱ्यामुळे अस्वच्छ झाला आहे. अशातच कचरा उचलून शहर स्वच्छ करण्याची जबाबदारी असणाऱ्या स्वयंभू कंपनीच्या कंत्राटदाराने कचरा उचलण्यास परवडत नसल्याचं पत्र मनपा प्रशासनाला दिलं आहे. मात्र मनपा प्रशासनाने 1.5-2 महिने पुन्हा रेटून नेण्याचा प्रयत्न केला आहे. काही काळानंतर कचरा ठेकेदाराने काम बंद केल्यास मनपा प्रशासन तातडीने स्वतंत्र व्यवस्था निर्माण करेल का, असा प्रश्न निर्माण होत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
भारताच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स तब्बल 9 महिने 13 दिवसांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर पृथ्वीवर परतल्याने त्यांच्या कार्याला, संयमाला, धैर्याला सलाम करत निमगुळ गावात फटाके फोडत, पेढे वाटत जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तब्बल 9 महिने 13 दिवसाच्या कालावधीनंतर आणि प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर सोनिया विल्यम्स आणि बुच विल्मोर पृथ्वीवर सुखरूप पोहोचले. विशेष करून भारतीय मूल निवासी सुनीता विल्यम या आहेत आणि आम्हा सर्व भारतीयांना त्यांचा खूप आनंद होत आहे. तुमच्या कार्याला, धैर्याला आम्ही सलाम करतो. आम्हा भारतीयांना त्याचा खरंच खूप आनंद होत आहे. आज आम्ही निमगुळ ग्रामपंचायत समोर समस्त नागरिक आणि मुलींतर्फे पेढे वाटून तसेच फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करत आहोत. तुम्हाला दीर्घायुष्य मिळो, तुमचे आरोग्य चांगलं राहो हे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. सुहित जीवन ट्रस्ट स्पेन संस्थेच्या वतीने जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व क्रीडा प्रशिक्षक प्रशिक्षणाचा कार्यक्रम नुकताच रायगड येथे संपन्न झाला आहे. या स्पर्धेचे आयोजन स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्राच्या अध्यक्ष डॉक्टर मेधा सोमय्या, स्पेशल ऑलिम्पिकचे area director doctor Bhagwan Talware, sport director Jitendra Dhole, ESPN special Olympic Bharat आणि महाराष्ट्र रायगड तसेच सुहित जीवन ट्रस्टच्या अध्यक्ष सुरेखा पाटील यांच्या माध्यमातून 17 व 18 मार्च रोजी स्पर्धेचं रायगड येथे आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धेत अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. या अभूतपूर्व क्रीडा स्पर्धेचं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभेच्छा देत कौतुक केलं आहे.
नमस्कार. स्पेशल ऑलिम्पिक भारत, ESPN आणि सुहित जीवन ट्रस्ट यांनी एकत्रित येत जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा तसेच क्रीडा प्रशिक्षक प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या स्पर्धेला माझ्या अतिशय मनापासून शुभेच्छा. या स्पर्धेच्या माध्यमातून रायगड, मुंबई, पुणे, नवी मुंबई आदी जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. या विद्यार्थ्यांना अक्षमतेकडून सक्षमतेकडे नेणारा हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा आणि वाखाणण्यासारखा आहे. या कार्यक्रमाला माझ्या सदिच्छा सदैव सोबत आहेत. हा उपक्रम हाती घेतल्याबद्दल डॉक्टर मेधाताई सोमय्या, डॉक्टर भगवान तलवारे, जितेंद्र ढोले, डॉक्टर सुरेखा पाटील या सर्वांचे मी खूप मनापासून अभिनंदन करतो आणि या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर. शहरातल्या विविध भागात असणाऱ्या वीज कंपनीच्या कार्यालयातून वीज पुरवठा 2-2 तास बंद असल्याचा प्रकार समोर आला आहे. अशातच पवित्र असा रमजान महिना असल्याने वीज पुरवठा तात्काळ सुरू करा, अशा मागणीचे निवेदन समाजवादी पार्टीच्या वतीने वीज कंपनीला देण्यात आले आहे. वडजई रोड वीज कंपनी कार्यालय, रामवाडी वीज कंपनी कार्यालय, लालबाग वीज कंपनी कार्यालय व साक्री रोड वीज कंपनी कार्यालय अशा सर्वच कार्यालयातल्या भागात भर उन्हाळ्यात वीज पुरवठा खंडित होण्याचा प्रकार घडत आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास होत आहे. वीज कंपनीने तात्काळ प्रलंबित कामे पूर्ण करून वीज पुरवठा सुरळीत करावा, अशी मागणी समाजवादी पार्टीने केली आहे. या प्रसंगी समाजवादी पार्टीचे माजी नगरसेवक अमीन पटेल, आसिफ मंसुरी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MSCB office में आज निवेदन दिया गया. आज़ाद नगर, वडजई रोड, हज़ार खोली, मौलवीगंज, मिल्लत नगर, मच्छी बाजार, पूरे शहर के अंदर गर्मी लगने से पहले रिपेयरिंग का काम होता था, मगर इस साल एमएससीबी अधिकारियों ने रिपेयरिंग का काम नहीं किया, उसके चलते रमजान महीना शुरू हो चुका है, गर्मी लग चुकी है, बार बार लाइट जा रही है, नागरिक को बहुत ज़्यादा परेशानी का सामना करना पड़ रहा है. इसीलिए आज हमने साहब को निवेदन दिया, एमएससीबी अधिकारी साहब को, और हमको वादा करा गया कि 8 दिन के अंदर आपका काम शुरू हो जाएगा, मगर अगर ऐसा नहीं होता है तो हम तीव्र आंदोलन करेंगे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.